नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नगर परिषद भरती 2023 जुलै 2023 ला जाहिरात आली होती. वेगवेगळे 8 संवर्ग होते आणि त्यामधून 1700 प्लस जागांसाठीची ही जाहिरात होती. याची अजूनही नियुक्ती विद्यार्थ्यांना मिळालेली नाहीये. एक वर्ष उलटून गेलेलं आहे. पुढे आचारसंहिता लागू होणार आहे. मग आचारसंहितेच्या अगोदर नियुक्ती मिळणार का? आचारसंहितेच्या अगोदर राहिलेल्या विद्यार्थ्यांचा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार का? आचारसंहिते अगोदर जर ही नियुक्ती नाही झाली तर आचारसंहितेत अडकणार का? अडकली तर डायरेक्ट नोव्हेंबरमध्येच नियुक्ती मिळेल की डिसेंबरमध्ये मिळेल हे पण अजून निश्चित होत नाहीये. त्या संदर्भातलं एक महत्त्वाचं प्रसिद्धी पत्रक आलंय, ती महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नियुक्ती कधी मिळणार, आचारसंहिता लागू झालं तर पुढे काय होणार आणि डीव्ही नंतर किती दिवसात तुम्हाला नियुक्ती मिळणार आहे. तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला मी काही दिवसांपूर्वी सांगितलं होतं, नगर परिषदेची गट क ची अजून एक जाहिरात येणं अपेक्षित आहे. जागा रिक्त किती आहेत त्याबद्दल पण तुम्हाला माहिती दिली होती. सो त्यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीने ही बॅच लॉन्च केली आहे, सरळ सेवा सर्वसमावेशक, ज्यामध्ये TCS पॅटर्ननुसार तुम्हाला शिकवलं जाणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त बाकीच्या पण एक्झाम आहे, महानगरपालिकेच्या भरपूर जाहिरात येणार आहे बघा. अन्न औषध प्रशासनाची एक जाहिरात आलेली बघा, लेखाधिकारी कोषागारची अपकमिंग जाहिरात आहे बघा, वन विभागाची, आदिवासी विभागाची अजून जाहिरात येणं अपेक्षित बघा. ह्या सगळ्यांसाठी बॅच महत्वाची आहे. ही बॅच लाईव्ह प्लस रेकॉर्डेड चालू झाली 16 सप्टेंबरपासून. डेमो होते 4 दिवस 20-21 तारखेपासून लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपात बॅच चालू झाली. ह्या बॅचची बी 1499 प्लस GST. तुम्ही जर आता 250 विद्यार्थ्यांच्या आत ॲडमिशन घेतलं 25% ऑफमध्ये बॅच अवेलेबल आहे. कोड वापरायचा TCS25. ह्या बॅचमध्ये तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत मार्गदर्शन, सराव टेस्ट उपलब्ध, PDF स्वरूपात नोट्स, अनलिमिटेड व्ह्यू आहे आणि रेकॉर्डेड लेक्चर किती वेळेस तुम्ही बघू शकता. सो लगेच इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल खालच्या नंबरला कॉल करा. जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, 11 जुलै 2023ला नगर परिषदेची जाहिरात आली होती. त्यासाठी बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले होते. 1700 प्लस जागांसाठीची जाहिरात होती. मुलांनी फॉर्म भरले, अजूनपर्यंत प्रोसेस चालूच आहे, अजून नियुक्ती मिळत नाही. परत जर नियुक्ती नाही मिळाली तर आता आचारसंहिता लागू होणार पुढच्या महिन्यामध्ये. जवळपास 1782 पदांसाठी आणि हे वेगवेगळे 8 संवर्गांसाठी ही जाहिरात आलेली होती. बघा, आता नवीन नोटिफिकेशन जर बघितलं तर 25 सप्टेंबर 2024 हे नवीन नोटिफिकेशन प्रसिद्धीपत्रक आहे. त्यामध्ये सांगितलं आहे महाराष्ट्र नगर परिषद राज्य गट क परीक्षा 2023 संदर्भात हे संदर्भ मधले दिले त्यांनी, सप्टेंबर 2024 पर्यंत संदर्भ आहे. आता यामध्ये त्यांनी थोडक्यात माहिती अशी दिली आहे की गट क परीक्षा 2023 करता 11 जुलै 2023 रोजी जाहिरात आली होती. विविध टप्प्यावर विविध केंद्रामध्ये ही एक्झाम पार पडली आणि ही एक्झाम पार पडल्यानंतर 11 जुलै 2023 रोजीच्या जाहिरात संवर्गनिहाय श्रेणीनिहाय नमूद रिक्त पदांच्या संख्येनुसार सदर प्रसिद्ध पात्र उमेदवारांची गुणानुक्रमानुसार बघा व सामाजिक समानता आरक्षणानुसार एकूण 8 संवर्गाची भाग 1 आणि भाग 2 अशी निवड यादी प्रत्यक्ष यादी पण त्यांनी लावली होती. 10 जून 2024 रोजी या वेबसाईटला त्यांनी टाकली होती. ज्यांची ज्यांची अजून बघितलीच नसेल त्यांनी बघा mahadma.maharashtra.gov.in यावरती प्रसिद्ध झाली आहे. दुसरा मुद्दा यामध्ये आहे की जी भाग 1 आणि भाग 2 ची जी प्रतीक्षा यादी आणि निवड यादी लागली होती त्यामध्ये समाविष्ट उमेदवारांची 1 जुलै 2024 ते 14 ऑगस्ट 2024 दरम्यान म्हणजे जवळपास 1.5 महिन्यामध्ये 3 संधी देऊन, किती 3 संधी देऊन कागदपत्र तपासणी झाली, 3दा संधी देऊन. त्यानंतर संदर्भ क्रमांक 3 नुसार महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा म्हणजे स्थापत्य, विद्युत, संगणक, नगर परिषद पाणीपुरवठा, जलनिस्सारण, स्वच्छता अभियांत्रिकी सेवा, महाराष्ट्र नगर परिषद लेखापाल, लेखापरीक्षक तसेच महाराष्ट्र नगर परिषद कर निर्धारण व प्रशासकीय सेवा या संवर्गाच्या भाग 1 अंतिम निवड सूची, भाग 2 अंतिम अतिरिक्त निवड सूची विथ प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेल्या असून आता एक पद राहिले ते कोणतं, नगर परिषदेचं स्वच्छता निरीक्षक या संवर्गाची अंतिम निवड सूची लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल. जवळपास सगळ्याच निवड सूच्या अंतिममध्ये प्रसिद्ध झाल्या, फक्त एक सोडलं तर. त्या संदर्भात त्यांनी काय सांगितलं हे महत्त्वाचं आहे, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. उमेदवारांनी कागदपत्र पडताळणी वेळेत सामाजिक व समांतर आरक्षणाबाबतची कागदपत्र निर्गमित करणाऱ्या संबंधित कार्यालयास पडताळणीसाठी पाठवण्यात आले असून त्याबाबत पाठपुरावा चालू आहे. आता बघा, समांतर आरक्षण हे कुणाचं, महिला आरक्षण म्हणजे NCL असेल, कास्ट सर्टिफिकेट असेल, दिव्यांग सर्टिफिकेट असेल, माजी सैनिकांचा असेल, प्रकल्प, भूकंप, अनाथ, अंशकालीन, ह्या सगळ्यांचे डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन चालू आहे, म्हणजे संबंधित डिपार्टमेंटकडे पाठवलं आहे, त्यासाठी हा वेळ लागतो. दुसरा मुद्दा त्यांनी सांगितला आहे, अंतिम निवड सूचीत नव्याने समाविष्ट झालेल्या उमेदवारांचा कागदपत्र पडताळणीचे वेळापत्रक लवकरच जाहीर करण्यात येईल. बघा, काही उमेदवार गैरहजर राहिले, काही उमेदवार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये पात्र नाही ठरले, तर अशा उमेदवारांची परत एकदा म्हणजे नव्याने परत उमेदवारांना बोलवण्यात आलं होतं आणि त्यांची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन अजून बाकी आहे, ते पण लवकरात लवकर करण्यात येईल. आणि हा मुद्दा अजून महत्त्वाचा, अंतिम निवड सूचीत समाविष्ट उमेदवारांना दिनांक 5 ऑक्टोबर 2024, जर हे बघितलं तर अगदी 10 दिवस फक्त बाकी आहे. त्या 10 दिवसात नियुक्ती देण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल. याबाबत उमेदवारांची संचालनास दूरध्वनी, ईमेलद्वारे वारंवार विचारणा करू नये असं पण सांगितलं आहे. कारण साहजिक आहे, विद्यार्थी कॉल करतात, मेल करतात, कधी मिळणार नियुक्ती, वारंवार मेल जाणारच ना. त्या संदर्भात मेल आणि कॉल केल्यामुळे तुम्हाला हे नोटिफिकेशन काढावं लागलं आणि त्यामुळे तुम्ही सांगतात की 5 ऑक्टोबरच्या आत तुम्हाला नियुक्ती द्यायची आहे. आता ह्या 10 दिवसात तुम्ही किती फास्ट करणार आहे माहीत नाही आम्हाला, पण करावं लागेल, कारण 10 ऑक्टोबर नंतर जर लागलीच तर आचारसंहिता लागेल आणि त्या आचारसंहितेमध्ये ही नियुक्ती अडकून पडेल आणि 1.5 महिना अजून पुढे जाईल, म्हणजे जवळपास नोव्हेंबर एंड किंवा डिसेंबरमध्येच जाईल. सो लवकरात लवकर यावर निर्णय घ्यावा अशीच सगळ्या विद्यार्थ्यांची मागणी आहे, म्हणून आम्ही तुम्हाला कॉल आणि मेल करतो. सो या प्रसिद्धीपत्रकातून दिसतंय 5 ऑक्टोबरपर्यंत नियुक्ती मिळेल. सो खूप चांगलं होईल आमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना जर नियुक्ती मिळाली तर. सो याबद्दल तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये कळवा. अजून काही शंका असेल तर प्रश्न विचारा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुढे जाण्यापूर्वी सांगू इच्छितो की येणाऱ्या पुढच्या सरळ सेवेसाठी उपयुक्त अशी बॅच ही तुम्हाला लॉन्च झाली आहे. 25% ऑफमध्ये अवेलेबल आहे. लगेच इग्नाइट अकॅडमीला संपर्क साधा. त्यासाठी हा नंबर आहे 888825117 किंवा डायरेक्ट इग्नाइट अकॅडमीचा हा लोगो असणारा ॲप तुम्ही डाउनलोड करून डायरेक्ट बॅच पण परचेस करू शकता. काही शंका असेल तर नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.